तुमच्या विश्वासाचा आवाज.
म्हणे 50,000 रुपये डोनेशन आहे, तर मी 30,000 रुपये त्यांना पेड केलेलं आहे. आम्ही त्यांना असं देव म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि महाराजांनी असे जर करायचं म्हणल्यावर आम्ही लोकांनी जनतांनी कसं बघायचं आणि कसं यांच्यावर विश्वास ठेवून मुलं बाळं टाकायचे. आम्ही त्यांना असं देव म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि महाराजांनी असे जर करायचं म्हणल्यावर आम्ही लोकांनी जनतांनी कसं बघायचं आणि कसं यांच्यावर विश्वास ठेवून मुलं बाळं टाकायचे. मग महाराजांनी एक कानसुला फाणली माझ्या तवर, तर बाकीच्याने असं राऊंड करून मारलं, इथं एक रॉड टाकला. इमामपूरच्या खाली तपोभूमीमध्ये शिक्षणासाठी वर्क टाकलेला आहे. तिथं टाकल्यानंतर तो म्हणे 50,000 रुपये डोनेशन आहे, तर मी 30,000 रुपये त्यांना पेड केलेलं आहे. मग मुलगा न राहिल्यामुळं ते म्हणले घेऊन जा या मुलाला, तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पाठवलं त्यांनी. नंतर म्हणले पकवाजन ते घेऊन जा. मग मी काल गेलो पकवाजन ते आणायला. त्यांना म्हणलं महाराज मुलगा राहायला नाही, बाकीचे पैसे मला वापस द्या, आमची परिस्थिती नाही ती. असं म्हणून तर म्हणले चल तुला आतमध्ये पैसे देतो. मग आत गेल्यानंतर आतमध्ये 10-12 जण होते काठ्या घेऊन आणि रॉड घेऊन त्या रूममध्ये हॉलमध्ये मोठ्या. मग महाराजांनी एक कानसुला फाणली माझ्या तवर, तर बाकीच्याने असं राऊंड करून मारलं, इथं एक रॉड टाकला, इथं एक काठ्याने मारलं, इथं मारलं, छातीमध्ये दगड टाकला. पुन्हा मी बेसूद पडलो. नंतर त्याच्यानंतर एक जणाला फोन केला त्यांनी, याला बीडला नेऊन पोहोच करा. पुन्हा मला सुद्धा आल्यानंतर म्हणला जर कुणाला काही कळीशीन तर तुला इथं डोंगराच्या खाली बी नाही जाऊन द्यायचो आणि जीवच मारून टाकीन, माझ्याकडे लई गुंड आहेत असे. असं म्हणून मला त्यांनी तिथून हे केलं. मग इथं आल्यानंतर मी इथं ॲडमिट झालो. सत्यवान महाराज लाटे आणि इमामपूरच्या खाली तपू म्हणून, तपोभूमी म्हणून लोक आम्ही त्यांना असं देव म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि महाराजांनी असे जर करायचं म्हणल्यावर आम्ही लोकांनी जनतांनी कसं बघायचं आणि कसं यांच्यावर विश्वास ठेवून मुलं बाळं टाकायचे. यांच्या झालाय पण अजून काही नाही.
तुमची मागणी काय आहे?
त्या महाराजाला अटक होऊन त्याला बी फाशीच द्यावं त्याला बी. असं ते महाराज जीव मारूस तर म्हणल्यावर काय महाराज आहे काय हो?
एकाला डोनेशनचे पैसे परत दिले तर सगळ्यांना द्यावे लागतील म्हणून मारहाण झाल्याचा दावा या वारेंनी केलाय. तरी या प्रकरणात आता बीड पोलिसात तक्रार सुद्धा नोंद आहे. या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं असेलच. तरी सत्यवान महाराज लाटे यांच्याकडूनही काही प्रतिक्रिया येते का हे बघावं लागेल. पण एवढं नक्की आहे, सांप्रदायिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत जर असे प्रकार घडत असतील आणि तेही बीडमध्ये, तर आपण बीडमधली गुन्हेगारी किती खोलात गेली आहे याचा विचार न केलेलाच बरा.